अनेक विद्यार्थी रात्रंदिवस मेहनत घेऊन त्या ठिकाणी अभ्यास करतात आणि म्हणून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय सन्मान मिळाला पाहिजे. काही आपण जे बोलता आहेत ते पत्र मी बघेल आणि मग आपली प्रतिक्रिया देईल. कॉपीमुक्त परीक्षा हे तर गेल्या अनेक वर्षांच्या पासून आपलं सर्वांचं ब्रीद त्या ठिकाणी राहिलेलं आहे आणि कॉपी होणार नाही, कारण अतिशय कष्टपूर्वक शिक्षक बांधवांनी त्या ठिकाणी ज्ञानदानाचं पवित्र कार्य संपन्न केलेलं आहे. अनेक विद्यार्थी रात्रंदिवस मेहनत घेऊन त्या ठिकाणी अभ्यास करतात आणि म्हणून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय सन्मान मिळाला पाहिजे आणि म्हणून कॉपी होणार नाही या संदर्भामध्ये काही आणखी प्रोव्हिजन त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. मला वाटतं की आपल्याला त्याचे परिणाम दृश्य स्वरूपात दिसून येतील.
नितेश राणेंनी जो काही पत्र तुम्हाला दिले त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी आपल्याला पहिले पण बोललो की आज तीन चार वाजेच्या पासून मी बाहेर आहे आणि काय आपण जे बोलता आहेत ते पत्र मी बघेल आणि मग आपली प्रतिक्रिया देईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.